गोदावरी नदीपात्रात अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. वाळू माफियांनी नदीपात्राचे अक्षरशः लचके तोडल्याचे चित्र दिसत आहे. प्रशासनाच्या वतीने या विरोधात कोणतीही कारवाई होत नसल्याने वाळू माफियांनी तेथे घट्ट पाय रोवल्याचं दिसून येतंय. पैठण तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करू देण्यासाठी महसूल, पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा आणि वाहतूक शाखा, RTO पोलिसांचे विविध विशेष पथक याशिवाय काही विशेष व्यक्तींचे एजंट यांना एका हायवा ट्रॅक्टर चालकाकडून महिन्याला मोठी रकमेचा हप्ता दिला जात असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. पैठण तालुक्यातील हिरडपुरी, नवगाव, विहामांडवा, आवडे उंचेगाव, अंबडटाकळी या परिसरातून गोदावरी नदीपात्रातील अवैध वाळू उपसा सुरू आहे. मिनी हायवा वाहनाने या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाळू वाहतूक केली जाते. गोदावरी पात्रातील वाळूचे प्रमाण कमी झाल्याने परिसरातील भूजल पातळीत मोठी घट झाल्याचं दिसून येत आहे. महसूल अधिकारी आणि पोलिसांना एक महिनाभरासाठीचे मोठे रिचार्जमुळे वाळू माफियांचे फावत असल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. साहेब कधी कोठे जातात याचे सर्व लोकेशन, नदीपात्रातून वाळू उपसा करण्यापूर्वी पोलीस महसूल पथकातील अधिकारी कुठे आहेत, ऑफिसमधून कधी निघाले, कधी झोपले याचे सर्व लोकेशन वाळू तस्करांकडे असते. याशिवाय नदीपात्रात जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर त्यांचे पंटर तैनात असतात. महसूल आणि पोलीस प्रशासनाला बारकाईने नियोजन करून कठोर कारवाई करावी लागणार आहे. तसेच प्रशासनातील लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही शोधावे लागणार अशी चर्चा आता परिसरात सुरू आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.